मराठी आपलं शहर आपली बातमी मालेगाव लुटमार प्रकरण नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई पाच आरोपी गजाड मालेगाव मध्ये व्यापाराला लुटणाऱ्या टोळीतील पाच जणांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथा यांच्यावर पंचवीस मार्च रोजी दरोडा टाकण्यात आला होता गुन्हेगारांनी कोयत्याचा धाकधाकवत पंचवीस लाख रुपये आणि महत्वाची कागदपत्रे जबरीने लुटून पोबारा केला होता नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचे मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाने संशयितांचा माग काढून पाच आरोपींना अटक केली एक आरोपी फरार असून त्यांचा शोध आहे पोलिसांनी गुन्ह्यातील ला रुपये आयफोन आणि गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह अकरा लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला अटक आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यात ते सामील होते पुढील तपास मालेगाव येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सर वर आलेले छे पच्चीस लाख रुपये रोख रक्कम चोरी करून नेले होते हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉटीची कलम तीनशो दस दो आणि तीनशे चोवीस चार तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती होण्याची गंभीरता ची मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून पच्चीस लाख रोख रकम मधून ग्यारा लाख पच्चीस हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे हे गुन्ह्यात मधले आ, आरोपी मधून पाच आरोपी आतापर्यंत पकडले आहेत एक आरोपी आतापर्यंत फरार आहे गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्याचे वापरले झालेले दोन मोटरसायकल जप्त झाले